माझ्याबरोबर असंख्य ओबीसी आणि मागासवर्गीयाचे कोट्यावधी लोक जे आहेत या राज्यातले आणि देशातले सुद्धा मोठ्या प्रमाणावर माझ्या पाठीमागे आहेत. त्याच्यामुळे मी एकटा नाही. दुसरं, अनेक नेतेसुद्धा असे आहेत किंवा आमदार आहेत, ते सुद्धा माझ्याबरोबर आहेत. हे तर बरोबर, मी सगळ्याच गोष्टी माझ्या कोण ऐकणार? आणि कुठल्याही मंत्र्याच्या सगळ्या गोष्टी सगळे मंत्री कधी ऐकतच नाहीत. काही ना काहीतरी थोडेसे मतामतांतर असतातच. आणि दुसरं म्हणजे हे तर हे तीन पार्टीचं सरकार आहे आमचं. एकच गोष्ट सगळ्या पार्टीच्या सगळ्या मतदार मंत्र्यांना मान्य असणं अशक्य आहे. आणि बरं, त्याच्यामध्ये माझा विषय हा अतिशय वेगळा आहे. त्याच्यामुळे हे तर बरोबर आहे, काही लोक ऐकतील, काही लोक नाही ऐकणार, काही लोक गप्प बसतील.
यामध्ये तुम्ही एकटे पडलेले वाटतायत का स्वतःला?
मी एकटं महसूस करत नाही, मला वाटत नाही. माझ्याबरोबर असंख्य ओबीसी आणि मागासवर्गीयाचे कोट्यावधी लोक जे आहेत या राज्यातले आणि देशातले सुद्धा मोठ्या प्रमाणावर माझ्या पाठीमागे आहेत. त्याच्यामुळे मी एकटा नाही. दुसरं, अनेक नेतेसुद्धा असे आहेत किंवा आमदार आहेत, ते सुद्धा माझ्याबरोबर आहेत, परंतु ते सध्या बोलत नाही आहेत की नको, न बोलतासुद्धा जे आपल्याला काम करता येईल असं, किंवा त्यांना असं वाटतं की आपण ज्यावेळेला योग्य वेळ येईल त्यावेळेला बोलू. त्यामुळे मला ते एकटं, आणि मला सवय एकटं लढायचं, त्याची पण काही काही काळजी करू नका.